शिक्षक होऊ इच्छिणाऱ्या महिला अभिज्ञताधारकांना एक प्रश्न पडलेला आहे, तो म्हणजे प्रसूती रजा. मला प्रसूती रजा मिळेल किंवा नाही? मी शिक्षण सेवक झाल्यानंतर माझा जो प्रसूती रजेचा काळ आहे 180 दिवसांचा, तो जर मी शिक्षण सेवक असेल तर त्यामध्ये वाढ होईल किंवा नाही, याविषयी अनेक प्रश्न महिला अभिज्ञताधारकांमध्ये आहेत, त्यांना ते पडलेले आहेत. त्याविषयी शासनाने एक GR निर्गमित केलेला आहे. तो GR आज आपण येथे वाचणार आहोत. त्या GR मध्ये काय लिहिलेलं आहे त्याविषयी आपण येथे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलला नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करण्यास विसरू नका, जेणेकरून विविध प्रकारच्या अपडेट्स मी आपणापर्यंत पोहोचवत राहील. चला तर मग जाणून घेऊया काय आहे तो जी. आपण स्क्रीनवरती बघत असाल तर बघा, येथे लिहिलेलं आहे, राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी माध्यमिक, प्राथमिक, उच्च माध्यमिक शाळातील शिक्षिका व महिला शिक्षकेतर कर्मचारी. शिक्षकेतर हा शब्दही येथे मेन्शन केलेला आहे, नुसता शिक्षकांसाठी नाही तर शिक्षकेतर कर्मचारी, महिला शिक्षकेतर कर्मचारी यांच्या प्रसूती रजेबाबत महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग दिनांक 25 मार्च 2013 संदर्भ देण्यात आलेला आहे. काय संदर्भ देण्यात आलेला आहे? 8 मार्च 2010 चा शासन निर्णय येथे संदर्भाधीन आहे. तर बघा, प्रस्तावनेमध्ये काय म्हटलेलं आहे, राज्यातील मान्यता प्राप्त खाजगी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांतील शिक्षिका व महिला शिक्षकेतर कर्मचारी यांच्या प्रसूती रजेबाबत तरतुदी महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981 मधील नियम 16, पोट नियम 14 अ व ब तसेच पोट नियम 15, 16, 17 मध्ये विहित केलेले आहे. संदर्भाधीन दिनांक 8 मार्च 2010 च्या शासन निर्णयातील अट क्रमांक 4 मधील तरतूद संविधानातील समानता तसेच सामाजिक न्यायाच्या भूमिकेशी व विविध तरतुदींशी विसंगत असून तरतूद वगळण्याबाबत सातत्याने होणारा पाठपुरावा विचारात घेऊन राज्याच्या शासनाने महिला सक्षमीकरणाचे धोरण विचारात घेता महिलांना प्राप्त निसर्गदत्त अधिकारानुसार प्रसूती रजेबाबतचा जो क्रमांक 1 च्या दिनांक 8 मार्च 2010 च्या शासन निर्णयातील अट क्रमांक 4 रद्द करण्याची बाब. तर बघा काय शुद्धीपत्रक आहे ते. उपरोक्त बाब विचारात घेता संदर्भाधीन 8 मार्च 2010 च्या शासन निर्णयातील अट क्रमांक 4 शुद्धीपत्रकाच्या दिनांकापासून रद्द करण्यात येत आहे. यापुढे महिला शिक्षण सेवकांना अनुज्ञेय असणारे 180 दिवसांची प्रसूती रजा मंजूर केल्यास त्यांचा शिक्षण सेवक पदाचा कालावधी त्या प्रमाणात वाढणार नाही.
सदरचा हा जो निर्णय आहे हा निर्णय तुम्ही या वेबसाईटवरती जाऊन डाउनलोड करू शकता. आता तो डाउनलोड जर करायचा असेल तर तुम्हाला हा नंबर आवश्यक आहे. हा नंबर तुम्ही तेथे टाकल्यानंतर तुम्हाला हा जो शासनाचा निर्णय आहे हा निर्णय मिळून जाईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करण्यास विसरू नका. धन्यवाद.